विकास पत्रकारिता शासन संवाद कार्यशाळा. पत्रकारितेतील नवे नवे बदल समजणे आवश्यक, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. पत्रकारिता हे संवादाचे दुधारी माध्यम आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात. त्याचप्रमाणे जनतेच्या अडीअडचणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील पत्रकारितेच्या माध्यमातून केलं जातं. पत्रकारांनी अधिकाऱ्यांना अनौपचारिक पद्धतीने भेटून विकासविषयक संवाद साधणं आवश्यक आहे. पत्रकारितेतील नवनवे बदल समजून घेणं आवश्यक आहे, असे मत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी व्यक्त केलं. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या विभागीय माहिती कार्यालय कोकण भवन व जिल्हा माहिती कार्यालय ठाणे आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी आज ठाणे महानगरपालिका कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे विकास पत्रकारिता शासन संवाद या विषयावरील कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. विकास पत्रकारिता या विषयावरती राज्यातील ही पहिली कार्यशाळा आहे. या कार्यशाळेस ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, कोकण विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर गणेश मुळे, ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य संजय पितळे, कोकण विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य मनोज जालनावाला, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ठाणे जिल्हा आणि नवी मुंबईतील विविध पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, ठाणे आणि नवी मुंबईच्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकार मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर, कैलासवासी नरेंद्र बल्लाळ यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतरण झालेलं आहे, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पत्रकारितेच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांनाच कल्पना आहे, वेगवेगळे आयाम आहेत, वेगवेगळे अंग आहेत. या सगळ्याच अंगाचा उहापोह आज करण्यापेक्षा तुम्ही सर्वजण त्याचा अंगीकारलेला आहे. त्यामुळं साधारणपणे पत्रकारितेच्या बाबतीमध्ये जास्त म्हटलं जातं की A B C of the news काय असावी, त्याच्या संदर्भात मी सांगण्याची गरज नाही, परंतु जे शिकलेलो आहोत त्याचं ॲक्युरसी, ब्रॅव्हिटी आणि क्लॅरिटी ऑफ the news जर असेल त्याला सर्व अर्थानं न्यूज व्हॅल्यू प्राप्त होते. म्हणून त्या अँगलला आपण सर्वजण विचार करतात. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की ठाणे आणि या परिसरातले आपले सगळेच पत्रकार बांधव या एबीसी हे जे मूलमंत्र आहे, सूत्र आहे, त्या सूत्राचा आपल्या दैनंदिन आचरणामध्ये, वृत्तसंकलनामध्ये, वार्तांकनामध्ये आणि पत्रकारितेमध्ये आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारलेला आहे.
मी पत्रकाराच्या पर्स्पेक्टिव्ह बोलतोय. मी जी पत्रकारिता करतोय त्यातून जर शहराबद्दल बोलत असू तर शहरामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण होण्याच्या दृष्टिकोनातून काही रिझल्ट मिळतोय का? रिझल्ट मिळणं फार महत्वाचं. सी, निगेटिव्ह आलेली बातमी ही फीडबॅक म्हणून पाहिली पाहिजे, टीका म्हणून नाही पाहिली पाहिजे. हे आमचं कर्तव्य. लाईकवाईज कुठलीही बातमी देताना ती पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह नसते, ती बातमी जी आहे त्याचं वस्तुनिष्ठ रिपोर्टिंग असतं. ती बातमी जर विकासाला हातभार लावणारी असेल तर आपली पत्रकारिता योग्य दिशेने जाते. उदाहरणार्थ महानगरपालिकेने निसर्ग वाचनालय सुरू केली, त्याच्या बातम्या अनेक लोकांनी छापल्या. ही बातमी छापणं का गरजेचं? कारण वाचन संस्कृतीचा प्रसार झाला. आज नागरिक मोबाईलशी जेवढे जोडलेले ते बंद होऊन पुस्तकांशी जोडले गेले पाहिजे आणि ही एक व्यापक चळवळ निर्माण झाली तरच होईल. व्हाईल चळवळ व्हायची सुरुवात कुठेतरी एका छोट्या गोष्टीपासून होते आणि त्यामुळे ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून का होईना अशा बातम्या आल्या पाहिजे. लाईकवाईज शौचालयांची दुरावस्था आहे, रस्त्यावर खड्डे पडले, ह्या बातम्या सुद्धा तेवढ्याच परखडपणे कुठलंही शुगर कोटिंग न करता आल्या आणि तो फीडबॅक नागरिकाला गाडीतून जाताना खड्डा इतका जाणवतो ना, ते बातमी वाचून वाचणाऱ्याला तो पोचला, ह्याला म्हणायचं वस्तुनिष्ठ. आणि अशा पद्धतीने जर विकास पत्रकारिता म्हणजे आपल्या रिपोर्टिंगच्या माध्यमातून समस्येचा हल ते विधायक पद्धतीने, दोन्ही विधायकच बाय the way, पण एखादी चांगुलपणाची चळवळ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून होत असेल किंवा चुकीच्या गोष्टी त्या त्या ऑथॉरिटीच्या निदर्शनास आणून देण्यामुळे होत असेल, ह्या दोन्ही बाबी तेवढ्याच महत्वाच्या मला वाटतात. आणि त्या पद्धतीने जर आपली पत्रकारिता जात असेल तर आपण योग्य दिशेने चाललो. अशा पद्धतीने हे आपल्याला कंपास म्हणून काम करू शकतो.